नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण गरमागरम नाचणीचं सूप. हे सूप प्यायला खूपच छान लागतं, पौष्टिक आहे. तुम्ही हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाचणीचं सूप बनवण्यासाठी मी इथं दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या एकदम अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक चॉप करायचे आहेत म्हणजे दाताखाली आपल्याला कचकच लागणार नाहीत, किंवा तुम्ही ठेचूनसुद्धा बारीक चॉप करू शकता. इथं मी अर्धा इंच आलं बारीक एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे. एक चमचा कोथिंबीरचे देठं घेतलेले आहे. कोथिंबीरचे देठं अवश्य घाला, कोथिंबीरच्या देठामुळं आपलं सूप खूप छान लागतं. इथं मी एक लिंबाचा रस घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा मिरेपूड घेतलेले आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक कापून. कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. इथं सूप बनवण्यासाठी मी इथं तीन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बारीक कापून घेतलेला आहे फरसबी, एकदम बारीक कापून घेतलेला आहे. एक छोटा मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक गाजर कापून घेतलेला आहे एकदम बारीक. भाज्या आपल्याला एकदम बारीक कापायच्या आहेत. आणि इथं मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता मिरचीचं प्रमाण. आता लगेचच आपण सूप बनवायला घेऊया. बनवण्यासाठी मी इथं एक मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, एकच चमचा घालायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तूप वापरू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक चॉप करून घेतलेला लसूण. लसूण थोडासा आपल्याला एक दहा ते पंधरा सेकंद परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक कापून घेतलेलं आलं. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला हे भाज्या परतून घ्यायच्या आहेत. थोड्याशा अशा क्रिस्पी आणि क्रंची राहिल्या पाहिजे भाज्या, आपल्याला जास्त मऊ भाज्या शिजवायच्या नाहीत. आता यामध्ये घालायचा आपल्याला कांदा. कांदासुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवरच. कांदासुद्धा मी मोठ्या गॅसवर एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला हिरवी मिरची. आता यामध्ये घालायच्यात आपल्याला बाकीच्या भाज्या, गाजर, फरसबी, कोथिंबीरीचे देठं. आता आपल्याला हे दोन मिनटं मोठ्या गॅसवर हे भाज्या परतून घ्यायच्या आहेत. जास्त मऊ करायच नाहीत आपल्याला भाज्या.
दोन मिनटं मी भाज्या व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत मोठ्या गॅसवरच. आता यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. इथं मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. आता पाण्याला आपल्या उकळी काढून घ्यायची आहे, एक व्यवस्थित खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत आपण हे नाचणीचं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेऊया. इथं मी तीन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित यामधल्या गुटळ्या सगळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला. व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तर व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. अशी मस्त पेस्ट झालेली आहे पिठाची. पाण्याला सुद्धा व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, मिरेपूड, यामध्ये घालायचे आपल्याला खूप सारी कोथिंबीर. तर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला नाचणीची पेस्ट घालायची आहे, जे आपण बनवून घेतलेली होती ते. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे नाचणीचं पीठ घातल्यानंतर. असं मस्त दाटसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायची सुद्धा गरज नाही, असं दाटसर झालेलं आहे सूप आपलं. आता याला आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट मी हे सूप शिजवून घेतलेलं आहे. असं मस्त झालेलं आहे सूप, तुम्ही बघू शकता. जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाटसर पण झालेलं नाही आहे. तुम्ही हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे सूप वापरू शकता. आपल्याला वजन कमी करण्यासाठी पातळ सूप पाहिजे, घट्टवट सूप नको आहे. पातळ सूप असेल तरच वजन कमी होतं. असं मस्त झालेलं आहे आपलं सूप. आता गॅस बंद करून याला एक चटपटीत आपल्याला फ्लेवर द्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला एक लिंबाचा रस. आपल्याला गॅस बंद करूनच लिंबाचा रस घालायचा आहे. तर यामध्ये आपण लिंबाचा रस घातलेला आहे गॅस बंद करून. असं मस्त आपलं लेमन कोरिएंडर सूप आपलं तयार झालेलं आहे. असं चटपटीत मस्त असं आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे.
आता आपण खाली काढून सर्व करून घेऊया. गरमागरम सूप आपण सर्व करून घेऊया. हे गरम गरम सूप जर पिलं तर आपल्या घशाला सुद्धा मस्त असा आराम मिळतो. तुम्ही संध्याकाळच्या जेवणाच्या जागीसुद्धा हे नाचणीचं सूप करून पिऊ शकता. हे पौष्टिक आहे, यानं पोटसुद्धा भरतं आणि वजनसुद्धा कमी होतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.